श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आणि आशीर्वादाने त्यांच्या इच्छेनुसारच मला श्री स्वामी समर्थ महाराज या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये सेवेची संधी मिळाली आणि तेही गुरुपौर्णिमेच्या दिवशी. जसे की दुधात साखर पडावी असा हा योग, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींच्या केंद्रात स्वामींची सेवा स्वामींच्या दरबारात मिळणे ते म्हणजे खरंच खूप मोठं भाग्य लागतं. म्हणजे स्वामींनी ठरवलं तर ते सर्व होतं. कारण कर्ता करवीता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशेची. तर स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने खरंच स्वामी भक्तांनो, मला जी संधी स्वामींनी दिली, सेवा दिली, खरंच स्वामींचे कसे आभार मानावे हेच मला समजत नाही. कारण गुरुपौर्णिमा हा दिवस असा असतो की गुरूंच्या सान्निध्यात बसून गुरूंची पूजा, सेवा, आराधना सर्वांनाच करावीशी वाटते आणि गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असतो. आणि या दिवसाचं सोनं झालं म्हणजे माझ्या आयुष्याचं सोनं झालं. मला आयुष्यात जे काही मिळालं ते खरंच स्वामी समर्थ महाराजांच्याच कृपेने आत्तापर्यंत मिळालेलं आहे. पण महाराजांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्याजवळ मला ठेवलं, त्यांची त्यांनी मला एवढी सेवा करून घेतली. बघा, पंढरपूरहून नुकतंच मी घरी आले होते, म्हणजे आदल्या दिवशी, आणि तब्येतसुद्धा बरोबर नव्हती. पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं ठरवलं की केंद्रात चला, सर्व काही आवरून घरचा नैवेद्य वगैरे करून दुपारी जावं. पण केंद्रातून असा फोन आला की ताई नाही, तुम्हाला यावे लागेल, इथं कोणीच नाही आहे. कारण जे आमचं केंद्र आहे ते एक खेडगाव आहे, झरी नावाचं, इथे आमचं केंद्र आहे. आणि केंद्रामध्ये आता गाव तसं मोठं, गावामधली संख्याही दहा पंधरा हजार, पण केंद्रामध्ये येणारे मोजकेच लोक, दीडशे ते दोनशे. आणि यावेळेस या जोडी जोडीला बघा भाग्य मिळालं, ती पहिल्या वेळेसच स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद घेण्यासाठी आली होती. एक साधे आपले काका आणि काकू, कारण महाराजांच्या नजरेत ते साधे नव्हते, कारण त्यांची असं काहीतरी पुण्य असेल पूर्वजन्मीचं किंवा आताचं, तर त्यांना स्वामी समर्थ महाराज ज्या केंद्रामध्ये अभिषेक महाराजांचा करण्याची मूर्तीवर संधी मिळाली. बघा, एवढं मोठं केंद्र जिथे आपण सर्वांचे दुःख सुख व्यक्त करतो. एक जर आरती किंवा एक जर नैवेद्य आपल्याला पाहिजे असेल तर खरंच खूप धडपड करावी लागते. पण या जोडपेला पहिल्याच वेळेस पहिल्याच दिवशी गुरुपद घेण्यासाठी आले कुणाच्या सांगण्यावरून आणि त्यांना तिथे संधी मिळाली. आणि बघा, मला पण सेवेची संधी स्वामींनी दिली. कारण कर्ता करवीता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशेची. कारण हे जे वाक्य आहे ना ते खरंच स्वामींचं आहे. स्वामी असं कुणालाही संधी देत नाहीत जे त्यांचा, असं नाही की मला संधी दिली म्हणून कुणालाही देत नाहीत, पण स्वामींना ज्यांना जवळ करायचं, ज्यांचं स्वच्छ मन निर्मळ मन असतं, भलेही त्यांची सेवा कमी असो, त्यांच्याकडून स्वामी काही सेवा त्यांना करूनसुद्धा घेत असतात. कारण स्वामींना आवडणारा सेवेकरी स्वामींच्या केंद्रात जात असतो. तुम्ही कितीही लोक पाहिले, इतरत्र कुठेही भटकत असतील, त्यांच्या आयुष्यात खूप काही संकटे असतील, पण स्वामी त्यांनाच बोलवतात सेवेकऱ्यांनो की जो स्वामींना आवडत असतो. आता ह्या काका काकूचंच बघा ना, काकूंना तर धड सेवेला बसतासुद्धा येत नव्हतं, त्यांनी एक पाय लांब केला. बघा, आपण ज्या वेळेला सेवा करतो, पूजा करतो, अभिषेक करतो, असे अनेक नियम लावतो की नाही आपल्याला मांडी घालून करावं लाग लागणार, एक मांडी ती मोडायलाच नाही पाहिजे पूर्ण अभिषेक होईपर्यंत. पण स्वामींच्या पुढे कोणीही गेलेलं नसतं. स्वामींनी त्या काका काकूकडून त्यांना सेवा करून घ्यायची होती आणि त्यांनी ती सेवा खरंच करून घेतली. आणि स्वामींची मूर्ती एवढी हसतमुख दिसत होती, जणू स्वामींकडे पाहून आनंदाचे अश्रू डोळ्यामध्ये येत होते. आणि हा जो अभिषेक सुरू होता तो या डोळ्यांनी पाहायला भरपूर मिळाला. कारण कधी गुरुपौर्णिमा दिवस म्हटलं तर बघा आमच्याकडे आखाडी आणि आखाडीचा दिवस म्हटलं तर एका देवीची पूजा कर करण्याची करत असतात. मग त्या देवीचा नैवेद्य, घरचं आवरणं, ह्या सगळ्या गोष्टी करून केंद्रात पोहोचायला थोडा वेळच लागतो. पण स्वामींचं बोलावणं असतं ना तर खरंच त्यावेळेला जावंच लागतं. तब्येतीचं हे सर्व काही स्वामीच बघून घेत असतात, आपल्याला त्याचं काही घेणं देणं नसतं. कारण त्यांनी जर ठरवलं या शिष्यांना त्यांच्या केंद्रात बोलवायचं, त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची, तर निश्चितच ते सेवा करून घेतात. आणि आमचं केंद्र आता बाजूला गावातलं बांधकाम होणार आहे, त्यामुळे असंच एक.
छोटंसं मंगल कार्यालय आहे, तिथे केंद्र आम्ही असं खालीच उभारलेलं आहे तोपर्यंत. त्यामुळे काही असं व्यवस्थित एवढं सर्व काही नाही. केंद्र बांधल्याच्या नंतर सर्व काय होईल आणि स्वामीच त्याचं नियोजन लावत असतात. आपण कोण? आपण कितीही म्हटलं आपण हे करू ते करू तर आपल्याच्यानं काही होत नाही. जे स्वामींना आवडतं, जे स्वामींनी ठरवलेलं असतं तेच होतं. आणि केंद्रात आणखी एक गोष्टीचं खरंच खूप नवल करावंसं वाटलं की हे जे दहावी अकरावी बारावीचे जे मुले असतात, खरंच त्यांचा असा कलच नसतो की एखाद्या देवाकडे जाण्याचा. पण आमच्या केंद्रामध्ये आम्ही पाहिलं की सेवेकरांचे मुले स्वामींचं गुरुपद घेण्यासाठी केंद्रात आले आणि गुरुपद घेत होते, मुजरा करत होते. खरंच आनंद वाटला, कारण ही जी युवा पिढी आहे ती जर खरंच भक्तिमय झाली तर आपलं आपला देश स्वामीमय व्हायला, स्वामींच्या भक्तीत रंगायला. आणि मुलांना बघा, जे मुलं असतात त्यांना जर एक चांगलं मार्गदर्शन मिळालं, स्वामींची सेवा केल्याच्या नंतर त्यांना योग्य दिशासुद्धा मिळत असते. सर्व सेवेकरांनी असा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक होईपर्यंत जय जयकार केला.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमा स्वामींच्या सान्निध्यामध्ये साजरी झाली. स्वामींनी किती आपल्याला काही दिलं तरी आपली झोळी ही स्वामी सोबत पुढी पसरलेलीच असते की महाराज मला हे द्या, महाराज मला ते द्या. पण महाराजांनी आपल्याकडून जे काही सेवा करून घेतली खरंच ती एक वेगळंच पुण्य जन्मोजन्मी आपल्यासोबत, आणि ते पुण्य मला महाराजांनी खरंच गुरुपौर्णिमेच्या दिवशी घडून घेतलं. खरंच महाराजांचे उपकार कसे आपण फेडावे? महाराजांना तर काही लागत नसतं, ते तर फक्त सेवेचे भुकेले असतात. त्यांना तर फक्त सेवा कर करणारा सेवेकरी आणि मन निर्मळ स्वच्छ आणि दुसऱ्यांना अडीअडचणीत सर्वांना मदत करणारा सेवेकरी आवडत असतो. तर खरंच माझ्याकडून सुद्धा अशी सेवा घडू दे, तुमची सेवा, जनांची सेवा हीच स्वामीचरणी प्रार्थना.